पुण्य म्हणून महाराज बोलतात.
हरी जातील लयाची क्षण, जातील लयाची क्षण मात्रे, जातील लयाची क्षण मात्रे.
हरी उच्चार
जातील लयाची क्षण मात्रे, जातील लयाची क्षण मात्रे, जातील लयाची क्षण.
ज्ञानोबारायांनी हरिनामाचा उच्चार केला. हरिनाम हे सिंगल करत नाही. हरिनाम हे 3 in 1 काम करत नाही, तर हरिनाम हे ऑल इन वन काम करत, सर्व प्रकारे काम करतो. सर्व अँगल्स मधून हरिनाम करायचं नाही जास्त. फक्त हरिमुखे ना हरिमुखे ना, आपण पुण्याजवळ आहोत. पुण्य परोपते पर मला पापाकडे जायचं नाही, कारण आज स्मरण आहे. आज कोणी दहाव्याचं किंवा श्राद्धाचं प्रवचन कीर्तन नाहीये, पंताच पुण्यस्मरण आहे. लक्षात परमश्रद्धे असलेले काय महाराजांचं जीवन होतं. आजही काय डिसिप्लिन आहे. आता घाणेरड्या नाही पटते काही गोष्टी लोकांना. ज्याला घाणेरडं जीवन जगायचं आहे त्याला पवित्र जीवन. झोपोळा कीर्तन होतं आणि तिथे मृदंग वाजव शर्टवरती होतं. नियम होता का कुणी असो, तो सामान्य वाजवणारा असो पण तो धोतर नेसलेला असावा. वारकरी संप्रदायात नियम आहे. ज्युनियर केजी सिनियर केजीला जायचं असलं तरी युनिफॉर्म असतो, युनिफॉर्म आहे. तिथे काय होतं, वखरायची सवय लागली. विठाला विठाला विठाला. मृदंगाच्या त्या मृदंगाच्या ते सिंगल होते, त्यांच्याशिवाय कीर्तन वाजवायला दुसरं कोणी नव्हतं. आता ते त्यांच्याविषयी मी वाईट भावनेतून नाही बोलत.
त्यांना थोडी आता नवीन तरुण म्हटलं वगैरे थोडी शरम वाटते, ते नाही म्हणा. पण बाकीच्या मंडळीला माहित होतं जो हे दिसत नाही तो यांना मृदंग देणार नाही. तरी ते थोडे मृदंगाजवळ येऊन सुद्धा कंटाळा डायरेक्ट बोलले तो अडचण. आणि अशा खरंच अशा महात्म्यांची जास्तीत जास्त महात्म्यांनी हे नियम पाळले संप्रदायाची त्याच्यामध्ये एक विशेष आहे, हे पावित्र्य आहे, धूत वस्त्र आहे, लक्षात घ्या मंडळी. आजकाल पण त्याच्यातही असं झालं, मला टीका टिप्पणीच्या भावनेतून बोलायचं नाही, आमच्यासाठी धोतर कंपल्सरी आहे. काही मंडळींनी चालतात विठाला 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 जास्त स्पष्ट लक्षात घ्या. तिथे गुंड जीन्स असल्या तरी चालून जातात. विठ्ठला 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 धाक नाही ना कोणाला, कोणाचा धाक राहिला नाही. बोलायला गेलं तर संप्रदाय तुझ्या बापाचा आहे का? संप्रदाय बापाचा नाही, बरोबर आहे. तुका आचारसंहिता, आदर्श आचारसंहिता आहे, लक्षात घ्या. आदर्श आचार त्या गाईला कांद्याची मला या गोष्ट फलाहा तिथे तिथेच कीर्तन झाल्या कोणी फल द्राक्ष दिले आणि मला तो आहे, पण मला वाटलं, मी म्हटलं द्राक्ष खाल्ल्यानंतर माझा आहार होईल. शेजारच्याने सांगितलं प्रसाद आहे, विठाला विठाला. एकदा जर सुरू झाली काले का 2 वाजले नसायचे, कारण महाराजांना काय बोलतात विठ्ठल सर्वांगे, लक्षात घ्यायचं जीवन सामान्य आहे. आजकाल लोक महात्म्यांना सुद्धा मोजण्याचा प्रयत्न करतात. कसं सामान्य माणूस म्हटलं 9च्या कीर्तनाला 7ला येईलच असं नाही, 8ला येईल, 8ला, 9च्या आत संपलं पाहिजे ही अपेक्षा नाही. महात्म्यांचं तसं नाही. रजनी आता गोविंदाचे सदा नाम घोष करू हरिकथा तेने सदा चित्ता अवस्थेवर ही महात्म्य असतात. सामान्य माणसाची स्केलपट्टी लावू नये. जात असताना पुन्हा देवाला बोलून जातात, देवा जन्माला जन्म याज.
आले. नामदेवजी महाराजांचा अवतार तुकोबारायांचा वैकुंठ सोडून मृत्यू मध्ये आले. पुन्हा नको असं म्हटले. पुन्हा जगद्गुरु तुकोबाराय द्वारामध्ये समाधी घेतली. तुकोबारायांच्या रूपात येत असताना जगद्गुरु चिंत वाशी गंगा युक्त नेम इंद्रियाशी सार नसर निद्रा बहु शेवटी जे देवा होईल. त्यासाठी प्रदक्षिणा तुळशी वासर मार्गदर्शन केलं. पुन्हा वाटत असेल याच्यासाठी मार्गदर्शन केलं जगद्गुरु तुकोबाराय. धने तरी कोणी तरी कोणी परद्रव्य.
नारायणी बोलाव बाबा, नारायणी बोलाव बाबा. तर स्त्रिया सदा बहिणी माई केलं, इंटिमेशन दिलं. हे तुझ्या घरी देव यावा. शरीर आई श्री स्वतःची पत्नी इतर जेवढ्या त्या सर्व स्त्रियांना तुझ्या अंतकरणामध्ये स्थान दे आणि बहिणीचं स्थान दे. परोपविटाळ धरला म्हणजे परस्त्रीची अभिलाषा केली नाही, एका बहिणीच्या होणार नाही. लक्षात घ्या, बहिणीची विटंबना होणार नाही, तिला अपमानित केलं जाणार नाही. माझ्या कोणत्याही माय बहिणीकडे एखाद्या पुरुषाने पाप वास, त्या माय बहिणीचा अपमान आहे का सन्मान आहे? अपमान आहे. लक्षात हा ना, अपमान कुणाकडनं होत असतो? हा चांगल्या माणसाकडनं का घाणेरड्या माणसाकडनं? देवाला मानणाऱ्याकडनं का देवाला? देवाने परमिशन दिली का? वाईट नजरेने, पाप वासनेने बघ पुरुषांना देवाने परवानगी दिलेली आहे? संतांनी परवानगी दिली आहे? नाही दिली ना, संतांनी परवानगी दिलेली. अहो, आमच्या जगद्गुरु तुकोबारायाला अभंगाकडे जायची घाई झाली आहे. जगद्गुरु तुकोबारायांकडे एक वारांगना मुंबई पाठवली. हो, पण माझ्या तुकोबारायांच्या मुखातून
तुपाते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे हो, आम्ही विष्णु
जगद्गुरु तुकोबा वारांगणा येऊन जेव्हा अश्लील गाणी लागली, अश्लील हावभाव करू लागले, त्यांनी बोलावं, हे मा, you are my mother, तुम तो मेरी माँ हो. ये अच्छी बात नहीं कि एक माँ बच्चे के सामने ऐसा नंगा नाच करे. अशी अश्लील गाणे गा, पण तिचाही अपमान केला. पुंडलिक.
द्रव्य परणारी मग देव येती तुझ्या येतील. तू असला तरी, दैवहीन असला तरी घरी आल्याशिवाय राहणार. पण त्यासाठी मानवी जीवन परद्रव्य धरी विटा बरायने करी भलत्या परद्रव्य परणारी कोणी अभिलाष करते व्यवहारी नकरी दंभाचा सायास. जगद्गुरु तुकोबा एवढं जरी ऐकलं जरी ते कायदा आणि सुव्यवस्था नाही. तुकोबारायांचे एवढं जरी ऐकलं तर ह्या जगामध्ये व्यभिचार होणार नाही, जगामध्ये भ्रष्टाचार होणार नाही आणि कायदा आणि सुव्यवस्था. विठाला विठाला. अशी अनेक प्रकारे मानव केलं मानवी हा हे कशाची लक्षण आहेत? तुकोबाराय देवाशी बोलत असताना पांडुरंग पांडुरंग आलो मी परदेशी. जगद्गुरु तुकोबारायांनी पांडुरंगाशी बोलावं, देवाशी बोलावं. आणि देवाशी बोलत असताना बारी रंगा केव्हा भेटी झालो मी परदेशी, तुझवीन तुझवीन सखा मदनाई कोणी वाट घालो मिठी ओवाळावी काया चरणा वरोनी वेगी गाडली उडी नारायणा. तुका म्हणे माझी पुरवी आवडी वेगी घाली उडी नारायणा. कशाची लक्षणं आहे ते?
परमात्मा विठ्ठल तुकोबारायांच्या चित्ताचा विषय झालेला होता.
मागे परतोनी मागे परतोनी माहे, ऐसे झाले माझा देवा, ऐसे झाले
मागे परतोनी पाहे, तैसे माझ्या जीवा केव्हा भेटी केशवा. माय रूपाय एक बाळापासून आई दुरावल्या हुरू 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 बघत असत बाळ. नवे नवे त्याच्याही पुढे जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळे. मासोळी तळमळत असते, तरफडत असते. जशी मासोळी मासा पाण्याशिवाय पाणी हेच बनण्याचे खाणे मुकुट सकळा मने धन्य तुझी विठोबा. कोणी प्रकार कोडी आशा पाश करी वासरुध तुझे पाय रूपा रूपाचे ध्यान अशी माग. सामान्य माणसाच्या चित्ताचा विषय आत्माच. त्यातली तर घाणेरडा घाणेरड्या मनुष्याच्या चित्ताचा परधन करा खून करायला सुद्धा. मग सत्तेच्या प्राप्तीसाठी, कारण त्याच्या चित्ताचा विषय काय? सत्य असतो. साठी घाणेरडा मनुष्य काहीही काहींच्या परिस्थिती असतो आणि त्या तयार असतात, जीव द्यायला तयार असतात. रंग वळण इंद्रिय निराळा त्यांना सांगावं लागत नव्हतं.
इतर वेळेसही टाळी म्हणून आणि तू त्याला साठवलं पाहिजे ना, जागा तुझ्यामध्ये द्यायची चित्तापासून या परमात्मा तू झालेला तुको मला परमात्माच गायला. अभंग
चित्ती चित्ती विठ्ठल चित्ती विठ्ठल चित्ती.
गोड
लागी गाता गोड लागी गोड लागी गोड लागी गाता आम्हा विठ्ठल.
गोड लागी गोड लागी
चा विषय त्यांची संख्या कमी नाही, कमी नाही. राहिलेत देव गाणाऱ्यांची कमी आहे, गाण्या कमी नाही, पण विठ्ठलासाठी विठ्ठला गुरु तुकोबाराय बोल चित्ती गो गाता गीती. विठ्ठलाच्या चित्ता गाण्यासाठी कसा लागतो? गोड लागतो. आता असेल असेल गाण्याचे पैसे, मी विठ्ठलाला गातो पण मला विठ्ठलाला गातो पण माझ्या विठ्ठलाला गातो पण मला अशी अशी प्रतिष्ठा मिळून गायले. कशाला सांग किती तास गातो? आई माझा मायेचा सागर गाणला तरी सुद्धा आम्ही हो.
जगद्गुरु तुकोबारायांनी मात्र बोलावं. लागे विठ्ठल परमात्मा गोड असलेला विठ्ठल परमात्मा असल्या भाषा असतात आणि ती गोडी जर तर कीर्तना जगद्गुरु तुकोबाराय पायाला लागतो, विनंती करतो.
लागूया पाया विनवितो तुम्हाला, लागूया पाया विनवितो तुम्हाला, वेळोवेळा.
एवढा नाम ईश्वरांनी अरे दसक्रिय मी वैकुंठ नाही जाणार. घरात भिंत वै म्हणजे तुम्ही वैकुंठाला नाही जाणार, वैकुंठाला जावं असं तुम्ही वैकुंठात भगवंताच्या सानिध्यात तसं चला ना तुम्ही भाषण कैलासवासी, स्वर्गवासी, काय कुठले कुठले वासी लावले. अव तुम्हाला जर असं वाटतं जीवनातील अनुतरित जे मानव समाजाकडे प्रश्नांची उत्तरं ज्ञानराजांनी कुठे दिली आहेत? एखाद्याला वाटत असेल पण कोणतं साधन आहे हे हा अनुत्तरित प्रश्न उत्तर ज्ञानोबा. अरे भाऊ कीर्तन हरिन सौजन्य नेने काही सोडले. आम्हाला माहित काय घडले. त्या मनुष्याला वैकुंठाला जायला मिळतं पाहिजे. मला म्हणतात हरिविन सौजन्य हरी काही झाली वैकुंठ सोडले, सगळे घडले ते ताट. कीर्तनात सुद्धा विठ्ठल नामाची टाळी. जर विठ्ठल गोड लागला असता, लागला असता कसा आहे? गोडच आहे. आणि गोड असलेला विठ्ठल असता तर आम्ही विठ्ठल केला असता. पडून विनंती करताय तरी आम्ही नाहीच, आम्ही भीटी भीटी तुम्हाला नाही बोला विठ्ठल म्हणणार लागला, लक्षात घ्या. म्हणजे लागे गीताने का त्याला गोडीने फक्त गायले ते कुणा चाडे देवा भावा, त्याप्रमाणे तुकोबर तुकोबर अंगामध्ये स्वतः सांगतो नाही तर नाही तर आमच्या ज्या परमात्मा शरीर ज्याने आम्हाला जीव दान दिला, जेणे हाजी जेणे हा तयाचे करणे चिंतन माझ्या चित्त करेल परमात्म्याने जो करणे चिंतन गायेन लग्न झाल्या भाव संवाद असा नाही ते बाळ आपल्यासाठी सुखावह, आपल्याला सुखावह साठी आधी उपचर्या कराव्या. हो मी करू का असतं येडी होते.